इचलकरंजीचं मुखपत्र असलेल्या दैनिक महासत्ताच्या Kolhapur कार्यालयाचा 40वा वर्धापन दिन नुकताच संपन्न झाला. नष्टे लॉनवर आयोजित कार्यक्रमाला सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा, कृषी, प्रशासकीय क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. संपादक तरुण दत्तवाडे यांच्यासह महासत्ता परिवाराला मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
गेली 40 वर्ष दैनिकाच्या माध्यमातून इचलकरंजी इथल्या दैनिक महासत्ताची वाटचाल सुरू आहे. यंदा जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील नष्टे लॉन इथं दैनिक महासत्ताच्या 40व्या वर्धापन दिन कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. महासत्ताचे कार्यकारी संपादक तरुण दत्तवाडे यांनी करवीर पीठाचे शंकराचार्य विद्या नृसिंह भारती यांचा सत्कार केला. चंद्रकांत मिठारी यांनी या उपक्रमामागचं नियोजन सांगितलं. शंकराचार्यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं कार्यक्रमाला प्रारंभ झाला. दरम्यान kaneri math, द्रोणागिरी आश्रम, कुंथुगिरी पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर, वारणा दूध संघ, अभय दूध, जवाहर साखर कारखाना, संताजी घोरपडे साखर कारखाना, जनता बँक, वारणा बँक या संस्थांचा शंकराचार्यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मान झाला. मँचेस्टर ते महासत्तापर्यंतचा प्रवास निश्चितच गौरवशाली आहे, असे उद्गार करवीर पीठाचे शंकराचार्य विद्या नृसिंह भारती यांनी काढले. दरम्यान माजी मंत्री प्रकाश आवाडे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे, उपाधीक्षक प्रिया पाटील, माहिती उपसंचालक प्रवीण टाके, माहिती अधिकारी सचिन अडसूळ, निपुण कोरे, ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी महासत्ता परिवाराला शुभेच्छा दिल्या.